भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य sangramsingh kupekar यांनी आत्ताचा विद्यमान खासदार तेवढा आम्हाला देऊ नका, दगाफटका झाला तर भाजपनं काम केलं नाही म्हणून आमच्या डोक्यात खापर फुटणार असं विधान केलं होतं. यावर खासदार मंडलिक पलटवार करत म्हणाले, कुपेकर हे आपले जुन्या काळातील सहकारी आहेत. मागील 2.5 वर्षांच्या काळात महायुतीत एकत्र असल्यापासून कुपेकर कुठल्याही कामासाठी आपल्याला भेटलेले नाहीत. परंतु त्यांच्या वडिलांच्या सांगण्यावरून मी त्यांच्या शेताचा रस्ता केलाय. आपल्याबाबत त्यांचे काही गैरसमज असल्यास समोरासमोर बसून त्यांचे गैरसमज दूर करणार असून त्यांनी आपल्या कामाची आधी माहिती घेऊन मगच आपल्या उमेदवारीला विरोध करावा असं आवाहन केलं. दरम्यान यावर sangramsingh kupekar यांनी खुलासा करत खासदार मंडलिकांना इशाराही दिलाय. पहिल्या 2.5 वर्षामध्ये त्यांनी मला जवळच घेतलं नाही, याबाबतची खंत मी पत्रकारांच्या समोरही व्यक्त केली होती. रस्ता गेलेल्या जमिनीचा 7/12 घ्यावा, माझं किंवा माझ्या वडिलांच्या नावावर ते असेल तर सांगावं आणि माझ्या कुठल्या शेताकडे जाणारा रस्ता केला याचा खुलासा करावा, अन्यथा त्यांच्यावर कोर्टामध्ये अब्रुनुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचा कुपेकर यांनी इशारा दिलाय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.